राहुरीत अंत्यविधी दरम्यान दोन गटात सिनेस्टाईल तुफान हाणामाऱ्या. राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी शेकडो तरुणांचे पाचारण. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या मानोरी येथे भर दुपारच्या सुमारास दोन गटात सिनेस्टाईल लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांड्यांनी तुफान हाणामाऱ्या झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत एक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला सुरुवातीला राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. परिस्थिती गंभीर असल्या कारणानं त्याला अहिल्यानगर येथील रुग्णालयात हलवण्यात आलं असल्याचं समजतंय. राहुरी तालुक्यातील मानोरी येथे आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान एक अंत्यविधी जात होता. त्यावेळी दोन समाजातील काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाला. अंत्यविधी झाल्यानंतर दोन गटांतील अनेक तरुण समोरासमोर आले. त्यावेळी एका गटानं अमजद मेहबूब शे मेहबूब शेख, वय वर्ष अडतीस, राहणार मानोरी या तरुणाला लाथाबुक्क्यांनी व लाकडी दांड्यानं मा बेदम मारहाण केली आहे. वेळी अमजद शेख या तरुणाच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्याने त्याला राहुरी येथील रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. अमजद शेख हा गंभीर जखमी असल्याने पुढील उपचारासाठी त्याला अहिल्यानगर येथे रुग्णालयात हलवण्यात आलाय. घटनेनंतर अनेक तरुणांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यासाठी गर्दी केली होती. या घटनेनंतर मानोरी गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेबाबत रात्री उशिरा राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या घटनेमुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.